चला, साखरपुड्याची शिदोरी सोडायची आहे. बघा, इथं सवासणी मस्त जमलेल्या आहेत. माझ्या मैत्रिणीच्या मुलाचा साखरपुडा झालेला आहे, तर त्यानिमित्तानं आता शिदोरी सोडायला सगळ्या बायका बसलेल्या आहेत, हळदी कुंकू लावून घेत आहेत. तरी 5 फराळाचे ताटे दिलेले आहेत बघा, खूप छान मस्त. चालू केलं.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, अमोलरावांनी केलं मला सौभाग्याचा आहे.
चालू केले.
गणरायाच्या चरणाशी सोन्या मोत्याच्या राशी, गणरायाच्या चरणाशी सोन्या मोत्याच्या राशी, तानाजीरावांचं नाव घेते शिदोरी सोडण्याच्या दिवशी.
माझा मोबाईल नवरीला शोभतो, नवरीला शोभतो हिरवा चुडा आणि शालू, नवरीला शोभतो हिरवा चुडा आणि शालू. मेघराजरावांचे नाव घेते आज आहे पल्लवी आणि अजयचा साखरपुडा. नवरीला शोभतो हिरवा शालू आणि हिरवा चुडा. मेघराजरावांचे नाव घेते आज आहे पल्लवी आणि अजयचा साखरपुडा.
हा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाटे वाकून नेताजी पाटलाचं नाव घेते तुमचा मान राखून.
मी तुम्हाला सेंड करते.
साखर पती पत्नीची नौका, पाटलाचं नाव घेते सर्वजण.
हा.
माझी पर्वतावर बर्फाच्या राशी,
भारत देशामध्ये पवित्र क्षेत्र वाराणसी, माझ्या पंचरांचं नाव घेते साखरपुड्या दिवशी.
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, सुनील पाटलाचं नाव घेते संस्कार तुझी आई.
काकू.
साखरपुड्यासाठी आणले चकली, करंजी आणि लाडू, अमोलरावांचं नाव घेऊन शिदोरीच्या डबल्याचं झाकण काढू.
लाडू.
उघडू का फक्त? हा, लाडू.
झाकण.
त्याच्या झाडाखाली दत्ताची मूर्ती, राजकुमारचं नाव घेते साखरपुड्या दिवशी. नीलवर्णी आकाशात चांदण्यांच्या ओळी, शिवाजीरावांचं नाव घेते साखरपुड्याच्या वेळी.
साखरपुड्यासाठी चक्कू आणि आणली केळी, साखरपुड्यासाठी चक्कू आणि केळी आणली. तुकारामरावांचं नाव घेऊन.